नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी कोर्टातील निकालानंतर खळबळजनक गोष्ट. वाशी तालुक्यातील रुईगाव येथील तब्बल 20 वर्षानंतर विधवा महिलेस मिळाला न्याय. मंदाकिनी विनायक उंदरे पोलीस प्रशासन यांच्या उपस्थितीत राहून 2 एकर 28 गुंठे शेतजमिनीचा ताबा देण्यात आला. पोलीस कॉन्स्टेबल लाटेसाहेब, सचिन वारे साहेब व कोर्टातील कर्मचारी यांनी सरपंच, पोलीस पाटील, कोतवालने दौंडी देऊन सर्व गावकऱ्यांना सूचित केले. यांच्यासमोर कायदेशीररित्या 2 एकर 28 गुंठे शेतजमीन ताबा देण्यात आला व कायद्याच्या नियमाप्रमाणे पेरणीचा खर्च कोर्टामार्फत 10,000 रुपये खर्च पावती करण्यात आली. पब्लिक सिटी न्यूजसाठी नितीन सोकाळे यांचा रिपोर्ट.
सध्या वारंट आम्ही पंच दिलीप व DH number 1 Mandakini Vinayak Undre 1 व आशाबाई विनायक उंदरे उर्फ
आशाबाई विनायक उंदरे उर्फ आशाबाई दत्तात्रय अंधारे 1 क, दीपाली विनायक उंदरे उर्फ दीपाली रामलिंग थोरात 1 ड, सीमा युवराज येडे व 1 ई गुड्डी विनायक उंदरे ह्या मयत असल्यामुळे ते हजर नव्हते. यांच्यासह मौजे रुई, तालुका वाशी येथील जमीन सर्वे नंबर 70 क, क्षेत्र 2 एकर 28 गुंठे मध्ये हजर होऊन JD number 1 Dadarao मयतचे वारस, JD number 1 अ हे मयत असून त्यांचे वारस अ, ब, क, ड व ई व JD number 1 ब ते 1 ड यांची चौकशी केली असता वॉरंटवर दिलेल्या पत्त्याप्रमाणे राहत असल्याचे समजले. सदर जमिनीची आम्हा पंचासमक्ष व DH यांच्या निशाणीदेहीने सदर जमिनीची पाहणी करून सदर जमीन सर्वे नंबर 70 क ही असल्याची खात्री केली. सदर वादग्रस्त जमिनीची पाहणी केली असता सदर जमिनीत सोयाबीनचे पीक दिसून आले. वरून सदर जमिनीतील पीक मेहनत व मशागतीची किंमत अंदाजे रुपये 10,000, अक्षरी 10,000 फक्त इतकी होईल. सदर किंमत DH यांनी भरणा केली. त्यांना भरणा केल्याबाबतची पावती देऊन सदर जमिनीची चतुर्सीमा पूर्वेस हिराबाई आनंदराव कोकाटे यांची जमीन, पश्चिमेस आनंदराव मारुती घोले यांची जमीन, दक्षिणेस सुखदेव तुकाराम अहिरे यांची जमीन व उत्तरेस रस्ता च्या आतील जमिनीची खात्री करून सदर जमिनीचा कब्जा JD number 1 Dadarao मयत वारस, 1 अ विष्णू मयत वारस, JD number 1 ब, JD number 1 क व JD number 1 ड यांच्याकडून काढून DH number 1 Vinayak मयत वारस, 1 अ ते 1 ड यांच्याकडून प्रत्यक्ष कोर्ट हुकुमनाम्याप्रमाणे व वॉरंटप्रमाणे तेथील तदंगभूत वस्तूसह ताब्यात देण्यात आली. त्यानंतर मोजे रुई, तालुका वाशी येथे जाऊन दौंडीवाल्यास बोलावून दौंडी देण्यास सांगितले व दौंडीद्वारे जाहीर केले की मौजे रुई, तालुका वाशी येथील जमीन सर्वे नंबर 70 क, क्षेत्र 2 एकर 28 गुंठे ही जमीन JD number 1 मयत वारस, JD number 1 अ मयतचे वारस, JD number 1 ब, 1 क व 1 ड यांच्या ताब्यातून काढून DH number 1 Vinayak मयत वारस, DH number 1 अ ते DH number 1 ड यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. असे दौंडीद्वारे जाहीर करून दौंडीवाल्या दौंडी खर्च रुपये 100 अक्षरी 100 रुपये फक्त DH यांच्याकडून घेऊन देण्यात आला व दौंडी खर्च मिळाल्याबद्दल पंचनाम्यावर सही घेऊन DH number 1 अ ते DH number 1 ड यांच्याकडून कब्जा मिळाल्याबाबतची कब्जा पावती घेण्यात आली. सबब हा पंचनामा आम्ही पंचाने मोक्याच्या ठिकाणी हजर राहून लिहून दिला, तो खरा व बरोबर आहे असे वाचून पाहून त्यावर सह्या केल्या. बरोबर आहे का?
बरोबर.
किती बरोबर आहे ना?
कोर्टाचा आदेश बिदेश काय ह्यांना दाखवायचा असेल तर दाखवा काय.
कोणाला आदेश असतो सर, कोर्टाच्या आदेशाशिवाय तसं कसं होणार?
बरोबर आहे ना?